नमस्कार शेतकरी बंधूंनो, Utkrishi YouTube चॅनलमध्ये मी तुमचा मित्र सिद्धार्थ तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार चोवीसच्या पेरण्या उरकल्या असतील तर सर्वात महत्त्वाचं काम करायला लागा आणि ते म्हणजे ई पीक पाहणी होय. मित्रांनो, पीक विमा मिळवण्यासाठी ही पीक पाहणी खूपच फायद्याची ठरणार असून अनेक शेतकऱ्यांना ही पीक पाहणी म्हणजे काय, ही पीक पाहणी कशी करायची, त्यामध्ये पिकं, विहीर, बोरवेल इत्यादींची नोंदणी कशी करायची याचीच माहिती नसते आणि अशाच शेतकऱ्यांसाठी आम्ही हा व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन आलेलो आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हाला अगदी सहजपणे ही पीक पाहणी करता येईल. तसेच अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवनवीन व्हिडिओची माहिती किंवा अपडेट तुमच्यापर्यंत नेहमी पोहोचत राहील. मित्रांनो, ई पीक पाहणी करण्यासाठी तुमच्या मोबाईलवरून सर्वात प्रथम प्ले स्टोअरवर भेट द्यावी आणि हे ई पीक पाहणीचे ॲप डाउनलोड करून घ्यावे. या ॲपची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा मिळून जाईल. मित्रांनो, या ॲपसारखेच इतरही ॲप प्ले स्टोअरवर उपलब्ध असल्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समधीलच लिंकने ॲप डाउनलोड करून घ्या.
सगळ्यात आधी प्ले स्टोअरवरून ई पीक पाहणीचे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे. इथे आपण आधीच डाउनलोड करून घेतलं असल्यामुळे ओपन करणार आहोत. त्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस आपल्याला दिसून येईल, ज्याला आपण दोन वेळेस डावीकडे सरकवणार आहोत. इथे आपण बघू शकता, खरीप हंगामासाठी एक ऑगस्टपासून पंधरा सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणीचा मुदत किंवा कालावधी देण्यात आलेला आहे. तर संपूर्ण वर्षाचं म्हणजे ऊसासारखं पीक असेल तर संपूर्ण वर्षभर देखील आपण ई पीक पाहणी करू शकतो. आपण इथे महसूल विभाग निवडणार आहोत. महसूल विभाग निवडल्यानंतर हिरव्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. इथे दिसणाऱ्या दोन पर्यायापैकी शेतकरी म्हणून लॉग इन करा हा पर्याय आपण क्लिक करणार आहोत. त्यानंतर आपल्याला मोबाईल नंबर प्रविष्ट करण्यासाठी विचारला जाईल. इथे आपण मोबाईल नंबर भरल्यानंतर पुढे जा हे बटन दाबणार आहोत. त्यानंतर आपल्याला खातेदाराचे नाव निवडून चार अंकी संकेतांक भरण्याचा पर्याय उपलब्ध होईल. संकेतांक टाकल्यानंतर हिरव्या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता आपण संकेतांक टाकून घेऊया. त्यानंतर काहीसा इंटरफेस तुमच्यासमोर ओपन होईल, यामध्ये कायम पड, चालू पड, पीक माहिती, बांधावरची झाडे या प्रकारच्या माहिती नोंदवता येऊ शकते. इथे आपण पीक माहिती नोंदवा हा पर्याय निवडणार आहोत. त्याचबरोबर तुम्हाला पीक माहिती मिळवायची असेल किंवा गावाची खातेदारांची माहिती जरी मिळवायची असेल तरीही येथे पर्याय देण्यात आलेले आहेत. पीक माहिती नोंदवा या पर्यायावर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा इंटरफेस ओपन होईल, जिथे तुम्हाला विविध प्रकारची माहिती भरायची आहे. सर्वात प्रथम आपण खाते नंबर निवडणार आहोत. त्यानंतर भूमापन क्रमांक म्हणजेच गट क्रमांक आणि जमिनीचे एकूण क्षेत्र आपोआपच इथे येईल. त्यानंतर हंगामामध्ये आपण खरीप हंगामातील पीक असल्यामुळे खरीप हंगाम हा पर्याय निवडणार आहोत.
त्यानंतर आपले पेरणीसाठीचे क्षेत्र दिसून येईल. त्यानंतर पिकाचा वर्ग, यामध्ये आपण निर्भेळ पीक आहे, मिश्र आहे की पॉलीहाऊस किंवा शेडनेट हाऊसमधील पीक आहे हा पर्याय निवडणार आहोत. इथे आपण निर्भेळ पीक निवडू कारण आपले एकच पीक आहे. त्यानंतर निर्भेळ पिकाचा प्रकार देखील विचारला जाईल, यामध्ये फळबाग आहे की पीक हा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर पिकाचं किंवा झाडाचं नाव देखील इथे निवडण्याचा पर्याय उपलब्ध करून दिला आहे. इथे आपण वेगवेगळ्या पिकांची नावे बघू शकता. यामध्ये आपण सोयाबीन पेरलेलं असल्यामुळे सोयाबीन निवडणार आहोत. क्षेत्रभरामध्ये आपण पूर्ण क्षेत्रभरा हा पर्याय निवडणार आहोत कारण आपण सर्व क्षेत्रावर सोयाबीनचे पीक पेरलेले आहे. तुम्ही अर्धे क्षेत्र पेरले असेल तर इथे हाताने सुद्धा त्याचा क्षेत्रफळ टाकू शकता. त्यानंतर जलसिंचनाची साधने देखील विचारली जातील, त्यामध्ये विविध पर्याय दिसून येतील. आपले कोरडवाहू पीक असल्यामुळे आपण अजलसिंचित किंवा कोरडवाहू हा पर्याय निवडणार आहोत. आपण कोरडवाहू पर्याय निवडल्यामुळे सिंचन पद्धतीचा पर्याय आपल्यासाठी खुला नाही. त्यानंतर आपल्याला लागवडीचा दिनांक देखील निवडायचा आहे. ज्या तारखेला आपण पीक लागवड केली तो दिनांक येथे नमूद करायचा आहे आणि त्यानंतर पुढे जा या बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पिकाचे छायाचित्र देखील घेणे बंधनकारक करण्यात आलेले आहे. यातील दोन प्रकारचे छायाचित्र आपल्याला निवडावे लागतात. इथे आपण पहिले छायाचित्र अपलोड करून घेऊया. पहिले छायाचित्र अपलोड झालेले आहे. आता आपण दुसरं छायाचित्र देखील अपलोड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले दोनही छायाचित्र अपलोड झालेले आहेत. त्यानंतर आपल्याला हिरव्या बाणावर क्लिक करायचं आहे. इथे आपल्याला पीक माहितीचा सर्व आपण भरलेली सर्व माहिती बघायला मिळेल. त्यानंतर या टिक बॉक्सला क्लिक करून आपण पुढे जा या पर्यायावर क्लिक करणार आहोत. पिकाची माहिती साठवली आणि अपलोड झाली आहे हा पर्याय किंवा सूचना आपल्यासमोर दिसून येईल. यामुळे आपली ई पीक पाहणी संपूर्णरित्या यशस्वीरित्या पूर्ण झालेली आहे. इथे आपण आपली माहिती बघू देखील शकता. पिकाची माहिती पहा. इथे आपल्याला विविध प्रकारची माहिती देखील बघायला मिळेल. तसेच आपण ही माहिती एडिट किंवा नष्ट देखील करू शकतो. अठ्ठेचाळीस तासांच्या आत यामध्ये आपल्याला सुधारणा म्हणजेच एडिट करता येतं.
मित्रांनो, ही ई पीक पाहणी करणं खूपच गरजेचं असून अगदी सोपं सुद्धा आहे. ही ई पीक पाहणी कशी करायची हे समजलं तरी याचे नेमके फायदे काय आहेत हे माहिती असणं सुद्धा फार गरजेचं ठरतं. या ई पीक पाहणीमुळे पिकांच्या अचूक नोंदी होण्यास सुद्धा मदत मिळणार आहे. त्यामुळं योग्य शेतकऱ्यांपर्यंत शासकीय योजनांचा लाभ मिळणं शक्य होईल आणि शासनाची फसवणूक न होता लाभार्थी शेतकऱ्यांपर्यंत खऱ्या अर्थाने लाभ पोहोचण्यास मदत होईल. पूर्वी पीक पेराची आकडेवारी अंदाजित पद्धतीने सादर केली जात असे, मात्र या ई पीक पाहणीमुळे देशातील एखाद्या राज्यात, जिल्ह्यात किंवा तालुक्यात कोणत्या पिकाची किती पेरणी झाली ते समजणं सुद्धा सोपं जाणार आहे आणि यामुळेच बाजारभावाचा अचूक अंदाज बांधणं सुद्धा शक्य होईल. पिकांच्या लागवडीची योग्य माहिती उपलब्ध झाल्यामुळे सरकारला खतं, बियाणं, औषधं यांच्या यांच्या उपलब्धतेसाठी योग्य ती पावले उचलायला मदत मिळेल. परिणामी कोणत्याही खतांचा किंवा बियाण्याचा तुटवडा पडणार नाही. तसंच उत्पादन किती निघू शकेल याचा अंदाज आल्याने सरकारला निर्यात धोरण आखण्यास सुद्धा मदत मिळेल. त्यामुळं एखाद्या पिकाचा भाव प्रचंड वाढणं किंवा एखाद्या पिकाचा भाव फारच पडणं यांसारखे प्रकार थांबतील, ज्यातून शेतकरी आणि ग्राहक दोघांनाही फायदा होईल. या ई पीक पाहणीमध्ये जमिनीच्या अक्षांश आणि रेखांशाची सुद्धा नोंद होणार असल्याने एखाद्या परिसरात मोठ्या प्रमाणावर अचानक रोगकिडे आल्या तर उपाययोजना करणं सुद्धा शक्य होईल. तसंच या ई पीक पाहणीमुळे विविध शासकीय योजना आणि पीक विमा यासह नुकसान भरपाई इत्यादी घटकांचा लाभ मिळवण्यासाठी फारच मदत मिळत असते. त्यामुळे तुम्ही सुद्धा लवकरात लवकर ही पीक पाहणी करून घ्या आणि आपल्या इतर शेतकरी मित्रांना त्यासाठी प्रवृत्त करा. आपण एका मोबाईलवरून वीस लोकांची ई पीक पाहणी करू शकत असल्यामुळे आपल्या आसपास असणाऱ्या मोबाईल चालवता न येणाऱ्या शेतकऱ्यांना देखील या पीक पाहणीमध्ये मदत करा. तसंच ज्यांना मोबाईल चालवता येतो अशा सर्व शेतकरी मित्रांपर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जवान जय किसान.